हाय, हॅलो, दंडवत प्रणाम. तर माझं हे ब्लाऊज फायनल झालेलं आहे, पाहू शकता तुम्ही. तर ह्या ब्लाऊज पिसामध्ये ही डिझाईन ही अर्ध्यातच आली होती, तर मी त्याच्यामध्ये ही लेस टाकून म्हणजे असं वाटत नाही की डिझाईन म्हणजे अर्ध्यात आलेली. हे पहा किती छान भरगच्च दिसतं. हे पहा, 28 साईजचं हे ब्लाऊज आहे. हे पहा, हे पहा, हे असे लटकन तयार केलेले आहेत. पाहू शकता तुम्ही किती छान फिनिशिंग आलेली. पहा गळा. तुम्ही पण माझे व्हिडिओ पाहून असे नवनवीन ब्लाऊज पाहून शिवू शकता. प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.